पितृपक्ष पंधरवाडा म्हटलं की वेगवेगळे पदार्थ ताटामध्ये केले जातात. त्यापैकी दह्याची कढी, तांदळाची खीर आणि अळूची भाजी हे हमखास केली जाते. प्रत्येक ठिकाणी हे ताटामध्ये असतेच. तर या ठिकाणी आज आपण हे तीन प्रकार पाहणार आहोत. तर झटपट होणारी तांदळाची खीर कशी करायची ते पाहणार आहोत. तर हे तांदळाची खीर करण्यासाठी तांदूळ भिजवायची गरज नाही आणि त्याचबरोबर मिक्सरचाही वापर करायची गरज नाही. तर त्यासाठी अर्धा कप इथे मी घेतलेला आहे बासमती तांदूळ. तर या ठिकाणी आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता किंवा साधा तांदूळ वापरत असाल तर शिजत्या वेळेसच एक दोन विलायच्या ठेचून यामध्ये टाकायचं, म्हणजे छान असं साधा तांदूळ असेल तरी सुद्धा छान फ्लेवर येतो. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आणि तीन कप पाणी टाकून गॅसचा फ्लेम कमी करून तीन शिट्ट्या काढून घेतलेला आहे. एवढ्या तांदळासाठी इथे मी साधारण लिटरभर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भात छान नरम असं शिजल्या गेलेला आहे. आता विस्करनं याला छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान असं एकसारखं हे भात तयार होतो. चिकटसर आपल्याला भात शिजून घ्यायचा आहे. पहा या पद्धतीने छान असं शिजलं की यामध्ये गरम करून घेतलेलं दूध टाकून घ्यायचं. गॅसवर ठेवून जर तुम्ही दूध टाकताल तर याच्या गाठी गुठळ्या होतात, बऱ्याच वेळेस ते मोडत नाही. त्यासाठी या पद्धतीने पहिल्यांदा या पद्धतीने आपल्याला दूध टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. साधारण पाच मिनिटं कमी गॅसवर छान सतत या पद्धतीने मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे करपणार नाही आणि उतू जाणार नाही. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं. थोडंसं हे खीर दाटसर झालं की यामध्ये आपल्याला साखर टाकायचं आहे. तर इथे मी साधारण कपभर इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. गोडी तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता साखर टाकलं ते सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर साखर टाकलं की थोडंसं असं पातळ झाल्यासारखं दिसतो, लगेचच मग ते आटल्या जाते. आणि सोबतच यामध्ये साधारण एक अर्धा चमचा इतकं वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूटमध्ये इथे मी काजू, बदाम, किशमिश टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता हे सगळं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती घेऊ शकता. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की साधारण एक पाच मिनटं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालं की या खिरीला छान दाटसरपणा आलेला आहे. जास्तीचं पापड पसारा न करता छान अगदी थोड्याच वेळात पटकन हे खीर तयार होतो आणि कुठल्याही प्रकारचं बिघडायचं काम नाही आणि छान एकसारखी दाटसर ही खीर तयार होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान या खिरीला दाटसरपणा आलेला आहे. आता गॅस बंद करूया. अगदीच पातळ ठेवायचं नाही किंवा अगदीच घट्ट करायचं नाही. थोडंसं या पद्धतीने दाटसर असलं की थंड झालं की या पद्धतीने छान असं घट्ट खीर तयार होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तांदूळ वेगळे किंवा भात वेगळा आणि दूध वेगळं असं झालेलं नाही, एकसारखं हे खीर तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी इथे आपलं ही खीर तयार झालेलं आहे. तर गॅस बंद केल्यानंतर जेव्हा खीर एखाद्या पातेल्यात काढून घेतात त्यावेळेस त्यामध्ये मीठ टाकायचं. तर खिरीला या पद्धतीने थोडंसं मीठ टाकलं की चव छान येते. तुमच्याकडे जर नाही टाकत तर नाही टाकलं तरीही चालेल.
तर या ठिकाणी आपला साधा आणि सोपा हा प्रकार खिरीचा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूया आळूचं फतफत किंवा आंबट भाजी किंवा आळूच्या काड्याची भाजी. तर इथे मी आळूचे पानं आणि काड्या घेतलेल्या आहे. पानं मला वड्या लावून घ्यायचं आहे, त्यासाठी ते बाजूला ठेवणार आहे, नाहीतर तुम्ही भाजीमध्ये सुद्धा टाकू शकता. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे काड्या स्वच्छ निवडून घ्यायचं. तर या पद्धतीने धुवून मग निवडून घेतल्यामुळे आपले हे काड्या जरी भाजीत वापरलं तरी सुद्धा आपल्या घशामध्ये अडकल्यासारखं, खवखवल्यासारखं होत नाही. वरच्या साईडला जे सगळं ह्याचे साल असते पूर्ण व्यवस्थित या पद्धतीने काढून घ्यायचं, अगदी अलगदपणे निघतो. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला याच्या एक एक इंचाच्या तुकडे करून घ्यायचे आहे. साधारण इथे अर्धा कप इतकं हे आळूच्या काड्याचे तुकडे झालेले आहेत किंवा आळूच्या काड्या तयार झालेल्या आहेत. तर या पद्धतीने सगळे निवडून घेतलेलं आहे. आता भाजीसाठी मी अगोदरच चणा डाळ, शेंगदाणे भिजत ठेवलेले होते. तर साधारण पाव कप इतकं चणा डाळ आणि पाव कप इतकं शेंगदाणे घेतलेलं होतं. दोन्ही एकाच ठिकाणी भिजवलेलं होतं. दोन तासापूर्वी मी स्वच्छ धुवून मग भिजवलेलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं भिजल्या गेलेलं आहे. या पद्धतीनं भिजलं की भाजी पटकन होते. तर आता कढईमध्ये मी साधारण एक दीड ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता मी आळूच्या काड्या टाकून घेतलेल्या आहे. तर या पद्धतीने पहिल्यांदा उकडून घेतलं की भाजीला काळपट असा प्रकार येणार नाही किंवा भाजी काळपट दिसत नाही. यामधलं पूर्ण काळं जे पाणी असते ते निघून जातो आणि त्याचबरोबर खातेवेळेस सुद्धा हे भाजी अशा घशात दाटल्यासारखं आणि खवखवल्यासारखं होणार नाही. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला हे काड्या छान असं उकडून घ्यायचं आहे. तर उकडून घेतलं की त्याचं जे काळं पाणी असते ते काढून टाकायचं आहे. परत मी त्याच कढईमध्ये साधारण एक दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि भिजत ठेवलेले चणा डाळ, शेंगदाणे आणि उकडून घेतलेले हे आळूच्या काड्या टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पानंसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर यामध्ये साधारण दीड चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा भाजलेले जिरेची पूड यामध्ये टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर आता हे सगळं छान असं शिजवून घ्यायचं आहे. चणा डाळ शेंगदाणे शिजायचं राहिलेलं होतं, त्यासाठी कमी गॅसवर साधारण एक दोन ते तीन मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. भिजत ठेवल्यामुळे पटकन शिजला जातो. तोपर्यंत आपण आता भाजीला दाटसरपणा आणण्यासाठी इथे आपल्याला बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक पाच चमचे इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. बारीक असलेलं बेसन पीठ घ्यायचं म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येते आणि थोडंसं पाणी टाकून हे छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. भाजीत डायरेक्ट टाकलं की गाठी गुटळा होतात, त्यासाठी पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं. एकसारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
आता आपलं भाजीसुद्धा शिजत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलं की छोट्या लिंबाच्या आकाराचं चिंच भिजत ठेवलेलं होतं त्याचा कोळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणखीन थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सोबतच मी थोडंसं एक कपभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. भाजी थोडीशी शिजण्यासाठी पाणी लागतो म्हणून यामध्ये कपभर पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर फोडणी देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये साधारण एक पाच चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि लसणाचे तुकडे यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि थोडेसे लाल सुक्या मिरच्या आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. तर मी एरवी खायला केलेला आहे त्यामुळे लसण वापरलेलं आहे. नैवेद्यासाठी करत असाल तर लसण वापरू नका. आणि त्याचबरोबर इथे मी साधारण दोन चमचे इतकं आलं किसून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. सगळी फोडणी आता भाजीवर टाकून घेतलेली आहे. एखाद मिनटं छान शिजून घेतलेलं आहे. इथे आपलं मस्त असं खमंग आळूच्या काड्याचं भाजी किंवा आंबट भाजी तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर इथे मी साधारण एक दोन चमचे साखरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण चिंच वापरलेलं आहे, तर साखर वापरलं की त्याचा बॅलन्स व्यवस्थित होतो. तर इथे मराठवाडा पद्धतीचं हे आळूचं फतफतं किंवा आळूच्या काड्याची भाजी तयार झालेली आहे. तर यामध्ये जर पानं टाकलं की हिरवा कलर येतो, तर मी इथे फक्त काड्या वापरलेला आहे. भाजी तयार झालेली आहे, नक्की ट्राय करून पहा. आता पाहूया दह्याची कढी किंवा ताकाची कढी एकसारखं होण्यासाठी आणि त्याचबरोबर छान दाटसर होण्यासाठी कढी फुटू नये म्हणजे काय करायचं ते सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कपभर इतकं फ्रेश दही टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच अर्धा कप इथे मी बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ जाड जर वापरला तर एकसारखी कढी होत नाही, हे लक्षात ठेवा. बारीक असलेलं बेसन पीठ वापरायचं. झाकण लावून एकसारखं हे मिश्रण तयार करून घ्यायचं, बंद चालू बंद चालू करत. आणि त्याचबरोबर आता कढईमध्ये इथे मी अर्धा चमचा इतकं जिरे टाकून घेतलेलं, अर्धा चमचा मोहरी छान फुलू द्यायचं आणि त्याचबरोबर एक सात ते आठ कढीपत्त्याचे पानं चिरून यामध्ये टाकलेलं आहे आणि सोबतच एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या मधोमध कट करून टाकलेला आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा या कढीला येतो. आणि त्याचबरोबर एक तीन चमचे इतकं इथे मी किसून घेतलेलं आलं टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता तयार झालेल्या फोडणीमध्ये मी इथे दह्याचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला फिरवलेलं जे दही आणि बेसन पिठाचं मिश्रण होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाणीसुद्धा जास्ती टाकायचं नाही, अंदाज घेत घेत टाकायचं. एकदाच जास्त टाकून दिलं की हे कढी पातळ होऊ शकते किंवा एकदाच कमी टाकलं परत त्याला बघितलंच नाही तर तरीसुद्धा ते घट्ट होऊ शकतो. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायचा आणि सतत मिक्स करत राहायचं आहे. तर काय होते, कढी एकसारखी तयार होते आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, मोठा करायचा नाही.
तर कढी लगेच उतू येतो आणि खाली सांडू शकतो. त्यासाठी गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि त्याचबरोबर या पद्धतीने कढी उकळलं की गॅस बंद करायचं आणि बंद केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. जर हे कढी उकळते वेळेस किंवा कढी जेव्हा आपण पातेल्यामध्ये टाकून घेतलं होतं किंवा कढईमध्ये टाकून घेतलं होतं त्यावेळेसच तुम्ही मीठ टाकताल तर कढी फुटू शकतो. हे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. गॅस बंद केलं की त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे. इथे आपली कढी तयार झालेली आहे. तर तर तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच बऱ्याच व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर अशाच नंतरच्या रेसिपीमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.